नमस्कार. आता जीवा आणि नंदिनी हे मंडपात आलेले असतात आणि बघतात तर काय, त्यांना मोठा धक्काच बसतो. पार्थ आणि काव्याचं लग्न झालेलं असतं. आता मात्र जीवाला खूपच राग येतो, कारण जीवाचं काव्यावर खूप प्रेम असतं आणि काव्याचं देखील. आता काय करावं हे जीवाला सुचत नाही. जीवा जोरात ओरडतो आणि म्हणतो, काय झालं इथे? काव्या, तू दादाशी कसं काय लग्न करू शकतोस आणि दादा तुमच्या दोघांचं लग्न कसं झालं? आता मात्र सर्वजण घडलेला प्रकार जीवा आणि नंदिनीला सांगतात. जीवाला तर खूपच राग येतो. जीवा म्हणतो, कुठे आहे तो यशवंतराव भोसले? मला आत्ताच्या आत्ता त्याला भेटायचं आहे. तेव्हा यशवंतराव भोसले समोर येतो आणि म्हणतो, मी इथेच आहे, मी कुठेच नाही गेलो आहे. तेव्हा जीवा जातो आणि यशवंतराव भोसलेच्या गचंडा पकडतो आणि त्याला चांगलं चोप चोप चोपतो आणि म्हणतो, अशा नको त्या रूढी परंपरामध्ये आम्हाला अडकवून तू आमचा घात केला आहेस. अरे माझं काव्यावर किती मनापासून प्रेम आहे, आमच्या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे होतं, तू चुकीचं लग्न लावून दिलं आहेस. मूर्ख माणसा, कळतंय का तुला? नको त्या कसल्या रूढी परंपरा बाळगतोस? या गावात चुकीच्या रूढी परंपरा चालू आहेत हे नाही का कळत तुला? तू त्यांना खतपाणी घालतोस, ते बदलायचं सोडून तू त्या अजून वाढवतोयस. समाज कल्याण मंत्री आहेस ना, मग समाजाचं काय कल्याण करतोस? आमचं तर तू नुकसानच केलं आहेस. आता मात्र जीवा हा यशवंतराव भोसलेला मारत असतो तेव्हा सर्वजण गप्प राहतात, कारण जीवा हा पेटून उठलेला असतो. यशवंतराव भोसले पार्थवर धावून जातात आणि म्हणतात, तुझ्या भावाला सांगून ठेव, मी काय करेन माहीत आहे ना? तेव्हा जीवा लगेच येतो आणि परत त्याच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, लांब राहायचं, लांब, माझ्या माणसांपासून लांब राहायचं. पार्थ सगळीच जण हे जीवाला खेचत असतात, पण जीवा काही ऐकत नसतो. जीवा हा चांगलाच यशवंतराव भोसलेला चांगलाच चोप चोप चोपतो. आता सर्वच गावकरी हादरतात आणि गावकरी तिथून पळून जातात की आता इथे खूपच मोठा राडा होत आहे, मोठाच गोंधळ झाला आहे. गोंधळ उडाल्यामुळे सर्व घाबरून पळून जातात. आता काय करावं हे समजत नाही. तेव्हा लगेच यशवंतराव भोसलेचा मुलगा देखील यशवंतराव भोसलेला घेऊन तिथून निघून जातो. आता जीवाला सर्वजण म्हणतात, शांत हो, अरे इथल्या चुकीच्या रूढी परंपरामुळेच हे झालं आहे. जीवा म्हणते, खरं सांगू, मला हे लग्न करायचंच नव्हतं. पार्थ सुद्धा म्हणतो, मला सुद्धा काव्यासोबत लग्न करायचं नव्हतं, मला नंदिनीसोबत करायचं होतं. मी माझी बायको ही नंदिनीमध्ये बघतो. आता मात्र काय करावं हे कोणालाच समजत नाही. त्यानंतर आता मालिनी म्हणते, काय करायचं आता आपण? जीवा म्हणतो, काय करायचं म्हणजे दादा आणि काव्याचं लग्न मोडायचं. तेव्हा धनंजय बोलतो, अरे असं कसं मोडायचं? तेव्हा जीवा म्हणतो, मोडावंच लागेल, कारण माझं प्रेम काव्यावर आहे. काव्या आणि मीच एकत्र येऊ शकतो, दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनीच एकत्र आलं पाहिजे असं तुमची मोठी मुलगी नंदिनी बोलते, विचारा तिला. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते, हो हो बाबा, जीवा आणि काव्यानेच एकत्र आलं पाहिजे, कारण ते दोघं एकमेकांवर प्रेम करतात. आता मात्र पार्थला काय बोलावं ते समजत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.